तुम्ही भरपूर देवदेव करता, पूजापाठ करता, सेवा करता, पारायण करता, पण कोणत्याच सेवेचा अनुभव तुम्हाला येत नाही किंवा जेवढं जास्त देवदेव तुम्ही करता, पूजापाठ तुम्ही करता, तेवढा जास्त आयुष्यामध्ये त्रास होताना, अडचणी वाढताना तुम्हाला अनुभव येत आहे. तर अशा वेळेला कुठेतरी तुमच्याकडून तुमच्या पितरांची सेवा होत नाहीये. देवांच्याही अगोदर पितरांची सेवा करायला हवी, तेव्हाच देवांची जी काही आपण सेवा करू त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. मग ठीक आहे, आता आजपर्यंत तर तुमच्याकडून चूक झाली, पितरांची सेवा करणं शक्य झालं नाही, किंवा चला ठीक आहे वर्षभर काही पितरांची सेवा करणं आपल्याकडून होत नाही, तर किमान या पितृपक्षामध्ये पितृपंधरवाड्यामध्ये तरी आपण पितरांची दररोज सेवा करायला हवी. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ संपला की तुम्ही आठवणीने हे काम करून ठेवा, ते म्हणजे तुमच्या घरातील जे 3 पिढ्यांचे पित्र असतील, 3 पिढ्यांपर्यंतचे जे पूर्वज वारलेले असतील त्यांची सगळ्यांची पूर्ण नावं जी आहेत ना ती तुम्ही एका कागदावर लिहून ठेवा आणि तुमचं गोत्र सुद्धा एका कागदावर लिहून ठेवा. आता तुम्ही म्हणाल की हे कशासाठी? या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीला जेव्हा गुरुजी येतात, श्राद्ध विधी सर्व करतात, तर त्यावेळेला त्या पूजेत ते आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांची नावं विचारतात, पूर्ण नावं विचारतात आणि आपलं गोत्र विचारतात. तर ते त्यांना सांगायचं असतं. म्हणजे आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांना सद्गती मिळत असते, 3 पिढ्यांच्या पितरांना शांती मिळत असते आणि 3 पिढ्यांच्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. कारण आपल्याला जेव्हाही पितृदोष लागतो तर तो 3 पिढ्यांपर्यंतच्या पितरांचा लागत असतो आणि ज्या वेळेला आपण हे श्राद्ध कर्म पक्ष करतो तर ते 3 पिढ्यांच्या पितरांसाठी करायचे असतात. आता तुमच्याकडे जर गुरुजींना बोलवून श्राद्ध पक्ष करण्याची पद्धत नसेल, तुम्ही घरच्या घरी पितृजीव वगैरे घालत असाल तर त्या वेळेला सुद्धा तुमच्या 3 पिढ्यांच्या पितरांचे नावं घेऊन तुमच्या गोत्राचा उच्चार करूनच तुम्हाला पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे, कावळ्याला घास ठेवायचा आहे, गाईला घास खाऊ घालायचा आहे आणि जे कोणी तुम्ही जेवायला बोलवलं असेल तर त्यांना जेवू घालण्यापूर्वी तुम्हाला 3 पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करून तुमच्यासाठी मी हे जेवू घालत आहे असा संकल्प सुद्धा करायचा आहे. हे सगळे विधी हे कशा प्रकारे करायचं, काय करायचं, सगळे व्हिडिओ मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत प्रत्यक्षात करून दाखवणार आहे, शेअर करणार आहे. त्यामुळे चॅनलला वेळोवेळी तुम्ही भेट देऊ शकता. आता लक्षात आलं तुम्हाला की 3 पिढ्यांच्या पितरांची नावं आपल्याला का लिहून ठेवायची आहेत तर. आणि या 15 दिवसांमध्ये दररोज दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6-6:30 वाजता किंवा प्रदोष काळामध्ये जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेला आपल्याला आपल्या तिन्ही पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. आणि आपल्या घरातील जी दक्षिण दिशा असते, कोणत्याही रूम मधील असू द्या, आता तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतात तर तिथे सुद्धा तुमच्या त्या रूम मधली दक्षिण दिशा, तुम्ही एका सिंगल रूम मध्ये राहता तर त्या सिंगल रूम मध्ये दक्षिण दिशेला एक छोटासा पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. तो 15 दिवस तिथेच राहू द्यायचा, तो त्या जागेवरून हलवायचा नाहीये. त्याच्यामुळे अशी एक दक्षिण दिशेची जागा आत्ताच मोकळी आणि स्वच्छ करून ठेवा. त्या दिशेला चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र वगैरे काहीच नाही अंथरायचं. त्यावर एक गव्हाची किंवा तांदूळाची रास टाकायची आहे, अगदी 5 मूठ किंवा एखादा ग्लास अशी गव्हाची रास टाकायची आणि एक नवीन पंती बाजारातून विकत आणायची, जी आपण वापरलेली नाहीये. जुनी तुमच्या घरात असेल ती तुम्ही घेतली तरी सुद्धा चालते. त्या पंतीमध्ये दररोज जे कोणतं आपण देवासाठी तेल वापरतो ते तेल टाकायचं आणि लांब वात, जी उभी वात असते ना ती सिंगलच एकच वात आपल्याला त्या दिव्यामध्ये लावायची आहे आणि त्या दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला येईल याप्रमाणे त्या गव्हाच्या राशीवर हा दिवा, ती पणती आपल्याला ठेवायची आहे. आणि बरोबर दररोज दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 6, 6:30 वाजता किंवा सूर्य मावळला की लगेच तो दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करताना आपल्या पितरांचं स्मरण करायचं, त्यांना प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहू द्या, जीही काही आम्ही कमाई करतो त्यामध्ये बरकत होऊ द्या, आमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला आम्हाला मिळू द्या. तुमचा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची. तुमच्या घरात नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये सर्वांची प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं जर एखादं अडलेलं काम असेल, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असेल तर त्यांना प्रार्थना करायची त्या पितरांना की ह्या ह्या व्यक्तीची तब्येत अशी अशी आजारी असते, तुमच्या आशीर्वादाने कृपेने त्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ द्या आणि ती आजारी व्यक्ती अगदी व्यवस्थित होऊ द्या. आणि त्याचबरोबर तुमचं असं असं अडलेलं काम आहे ते पूर्ण सांगा की हे हे काम आहे, अडलेलं आहे आणि ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. याचा अनुभव येतो. मी स्वतः या गोष्टी केलेल्या आहेत आणि मी स्वतः या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. सगळे उपाय करून, सगळे तोडगे करून जेव्हा तुमचं कोणतंच काम सफल होत नाही त्यावेळेला तुम्ही 15 दिवस पितृपक्षाचे हे करून बघा, तुम्हाला 100% काय अगदी 1001% रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. मी प्रत्येक वर्षी हा उपाय ना करत असते. आणि हा दिवा लावल्यानंतर मी तिथे बसून दक्षिणेकडे तोंड करून पितृअष्टक म्हणते. पितृअष्टक मी 11 वेळा म्हणते. आता तुम्ही पितृस्तुती सुद्धा म्हणू शकता, पितृस्तोत्र सुद्धा म्हणू शकता, पण पर्सनली मला पितृअष्टक म्हणायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी पितृअष्टक म्हणते. आणि हा उपाय तुमच्या घरातील कोणीही पुरुष असेल, महिला असतील, कोणीही केला तरी चालेल, पण घरातल्या एका तरी मंडळीने हा उपाय पितृपक्षाचे 15 दिवस करायचा आहे. घरातील सगळ्यांना तुम्हाला या उपायाचा अनुभव अनुभवायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, या 15 दिवसात जसं जसं तुम्ही हा उपाय कराल तसं तुम्हाला अनुभव येईल की आपल्या घरामध्ये शांतता तयार निर्माण झालेली आहे. घरात एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत होती, किरकिर करत होती, ती सुद्धा शांत झालेली तुम्हाला अनुभवायला मिळेल. आपल्या घरातल्यांच्या वागण्यात, बोलण्यात सौम्यता आली आहे.
प्रेमळपणा आलेला आहे याचा सुद्धा अनुभव तुम्हाला या 15 दिवसामध्ये अनुभवायला मिळेल. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. हे 15 दिवस दररोज तीच पणती वापरायची आहे. सकाळ आणि संध्याकाळ पणती तीच राहू द्यायची आहे. फक्त त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूट चिमूट तीळ जे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. त्याच्यातली वात संपली की दुसरी वात आपल्याला लावायची आहे. आणि 15 दिवस झाल्यानंतर सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तो तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे मोकळी जागा वगैरे असेल तर जमिनीमध्ये दाबून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून येऊ शकता. आणि ते जे गहू आहेत ते गहू किंवा ते तांदूळ, त्याच्यामध्ये अजून गहू किंवा तांदूळ मिक्स करून तुम्ही कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये ते ठेवून येऊ शकता किंवा एखाद्या गरजूला तुम्ही देऊ शकता किंवा पक्ष्यांना सुद्धा खायला तुम्ही टाकू शकता. हा दुसरा आणि महत्त्वाचा नियम पितृपक्षाचे 15 दिवस आपल्याला जरूर पाळायचा आहे, तो म्हणजे दररोज सकाळी स्नान झालं की एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी घ्यायचं, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आणि ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः हा मंत्र म्हणत म्हणत जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तसं पित्रांचं स्मरण करून त्यांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. दररोज करायचं. हे सुद्धा महिला पुरुष कोणीही करू शकतात. 15 दिवस दररोज करायचं आहे. मध्ये जर मासिक पाळी आली तर तेवढं थांबवायचं आणि त्याच्यानंतर परत आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आणि पितृपक्षानंतर पण जर तुम्हाला हे कंटिन्यू करायचं असेल तर प्रत्येक अमावस्या अमावस्या तुम्ही पितरांना याप्रमाणे अर्घ्य देऊ शकता. याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. त्याचबरोबर पितरांच्या तिथीला तुम्ही पितृ जेव घालता तर ते घालतातच, पण त्याबरोबर त्या दिवशी काहीतरी दान करायचं आहे. जसं की एखाद्या मंदिरामध्ये तुमच्या पितरांचं स्मरण करून 3 पिढ्यांच्या पितरांची नावं घेऊन तुमच्या गोत्राचा उच्चार करून तुम्ही यथाशक्ती 11 रुपये, 21 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये जे तुम्हाला शक्य होतील ते त्यांच्या नावे तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. त्या दिवशी जर आपण असं मंदिरामध्ये वगैरे कुठे गुप्तदान केलं ना तर ते याचं पुण्य त्यांना मिळत असतं, त्यांना सद्गती प्राप्त होत असते. म्हणून तुम्ही आवर्जून त्या दिवशी 11 रुपये का होईना आपल्या पितरांचं स्मरण करून आणि गोत्राचा उच्चार करून मंदिरामध्ये दान करा. मी प्रत्येक वर्षी ही एक गोष्ट करते. मी साईबाबांच्या मंदिरामध्ये दान करते. तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी जरी तुम्ही घरी जेवू घातले असतील पित्र तरी पण एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला एक दुधाची पिशवी आणि कोणतेही 5 फळं, त्याच्यासोबत 11 रुपये किंवा 5 रुपये, 100 रुपये जी काही तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा असेल ती तुम्ही त्याला द्या. गरजू व्यक्तीला आपल्या पितरांच्या नावे या दिवशी आवर्जून दुधाची पिशवी आणि फळं द्या. तुम्ही जर गुरुजींना बोलवून हे सगळे श्राद्ध पक्षविधी करत असाल तर त्यांनाच एक दुधाची पिशवी आणि फळं आपल्या दक्षिणेव्यतिरिक्त द्यायचे आहेत. आम्ही तसंच करतो, त्या गुरुजींनाच देतो. बाकी तुम्ही गुरुजींना न बोलवता हे पक्ष करत असाल तर मग अशा वेळेला तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला हे सर्व दान देऊ शकता. त्याचबरोबर या पितृपक्षाचे 15 दिवसामध्ये तुम्हाला कोणतीही नवीन मोठी वस्तू खरेदी करायची नाहीये. जसं की बघा मोठं मोठं वॉशिंग मशीन, फ्रीज, मोठा टीव्ही किंवा अजून काही गाड्या वगैरे या मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या असतात, ज्या हजारोंमध्ये आणि लाखोंमध्ये असतात, तर त्या वस्तूंची खरेदी करायची नाहीये. त्याचबरोबर या 15 दिवसांमध्ये नवीन कपडे वगैरे खरेदी करायचे नाहीयेत, तीर्थयात्रेला वगैरे कुठे जायचं नाहीये, नवीन व्यवसायाची सुरुवात करायची नाहीये, नवीन कार्याची सुरुवात करायची नाहीये, लग्नाच्या गोष्टी करायच्या नाहीयेत, साखरपुडा, गृहप्रवेश या गोष्टी करायच्या नाहीयेत. आणि मला स्वतःला ना या गोष्टीचा अनुभव आहे, जर तुम्ही एखादी मोठी वगैरे वस्तू घेतली ना, पुढच्या वर्षाच्या पितृपक्षाच्या अगोदर ती 100% खराब होणार म्हणजे होणार, ती तुम्हाला चांगली लागणार नाही. मला हा अनुभव आलेला आहे, जवळजवळ माझं 80-90 हजाराचं नुकसान झालेलं आहे. तेव्हापासून मी कानाला खडा लावला, मी या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये मोठी वस्तू तर छोडा, छोटं सुद्धा काही घेत नाही, म्हणून तुम्हाला सांगते. पण हे बघा, मान्य न मानण्यावर आहे. तुम्हाला जर वाटत असेल असं काही होत नाही वगैरे तर तुमचं तुम्ही करू शकता, पण मी स्वतः लॉस अनुभवलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की खरोखर या 15 दिवसामध्ये मोठी वस्तू वगैरे काही घेऊ नका. आता तो लक अनलकचा विषय आहे, पण माझ्यासोबत असं झालेलं आहे म्हणून सांगते. त्याचबरोबर पितृपक्षाचे 15 दिवस रोज जर तुमच्या दरवाजावर गाय येत असेल तर त्या गायीला पाणी प्यायला द्या आणि त्या गायीला दररोज तुम्ही एक पोळी खाऊ घाला. गायीच्या नावाची पोळी काढा आणि 15 दिवस दररोज गायीला पोळी खाऊ घाला, त्या गायीच्या पाया पडा. त्याचबरोबर कुत्रा येत असेल तर कुत्र्याला सुद्धा पोळी टाका. आणि पितृपक्षाचे 15 दिवस तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली लाल मुंग्या, काळ्या मुंग्या किंवा मुंगळे येत असेल तर काय करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडासा रवा घ्यायचा, हे भाजायचं आणि हे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची किंवा आपली मोठी साखर मिक्स करायची आणि रोज एक एक मूठ त्या मुंग्यांच्या तिथे टाकायचं आहे. या 15 दिवसामध्ये जेवढं तुम्ही त्या मुंग्यांना हे खाण्यासाठी टाकाल, त्या मुंग्या जेवढं खातील ना तेवढा पितृदोषाचा जो त्रास आहे तुमचा तो कमी होईल. मी जवळजवळ 3 वर्ष झालं पितृपक्षाचे पूर्ण 15 दिवस हा उपाय करते. महादेवाचं मंदिर आहे माझ्या घराजवळ एक, त्या महादेवाच्या मंदिरात कडुलिंबाचं झाड आहे आणि त्या झाडाखाली खूप मुंग्या मुंगळे येतात, तर तिथे मी हे टाकत असते. हे सुद्धा तुम्ही करा, तुमच्या आयुष्यातले खूप सारे स्ट्रगल्स कमी होत आहेत, अडलेली कामं पूर्ण होत आहेत, असे बरेचसे अनुभव तुम्हाला येतील. पण या सगळ्या गोष्टी ना विश्वासावर असतात. तुम्ही विश्वास ठेवला तर नक्कीच हे उपाय तुमच्यासाठी काम करतील. आणि तुम्ही चला करून तर बघू, ह्या काही गोष्टी खऱ्या असतात का, असं असतात का, असं म्हणून कराल तर तुम्हाला कशाचाच अनुभव येणार नाही. कारण मानलं तर दगडात सुद्धा देव आहे आणि नाही मानलं तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त दगड आहे. त्याचबरोबर पितृपक्षाचे हे 15 दिवस घरामध्ये मांसाहार बनवायचा नाहीये, मांसाहार करायचा सुद्धा नाहीये. बरेच जण या पितृपक्षामध्ये कांदा लसूण सुद्धा खात नाहीत. तुम्हाला जर हा नियम पाळणं झालं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर हे 15 दिवस फक्त सात्विक जेवण, ज्या भाज्या वगैरे असतात कांदा लसूण न टाकता त्या खायच्या आहेत, ते अन्न ग्रहण करायचं आहे. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि जे पितरांचं जेवण आपण करतो ज्या दिवशी तिथी असते त्या दिवशी तर कांदा लसूणला स्पर्श सुद्धा करायचा नाही, कारण ते तामसिक भोजन मानलं जातं. वापरणं तर सोडा, त्या दिवशी ते दूर ठेवून द्यायचं, किचनमध्ये ठेवायचं सुद्धा नाही, दुसऱ्या रूममध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर पितृपक्षाचे 15 दिवस दररोज तुम्ही पंचमहायज्ञ करा.
पंचमहायज्ञ कसं करावं हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानुसार सकाळी सकाळी उठल्यानंतर अगदी 2 मिनिटांमध्ये किंवा 5 मिनिटांमध्ये तुम्ही घरच्या घरी पंचमहायज्ञ करू शकता. यामुळे जर तुम्हाला नारायण नागबळी करायला सांगितलं असेल तर तो सुद्धा करण्याची गरज पडत नाही आणि पितरांची कृपा तुमच्यावर होते, पितृदोष पूर्णपणे नष्ट होतो. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे पिंपळाचं झाड असेल तर हे 15 दिवस दररोज त्या पिंपळाच्या झाडाला एक तांब्या पाणी टाका आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली दक्षिणेकडे ज्योत करून, दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा पंतीमध्ये आवर्जून लावा. पितृपक्षाच्या या 15 दिवसांमध्ये कुलदेवीचे टाक बनवायला टाकू नका किंवा ते घरात सुद्धा आणू नका किंवा कोणत्या देवी देवतांच्या नवीन मूर्ती तुम्हाला घ्यायच्या असतील, देवघरात त्यांची स्थापना करायची असेल तर त्या गोष्टी सुद्धा करू नका. तुमच्या पितरांची जी तिथी असेल, तुमच्या घरी ज्या दिवशी पितृ असतील त्या दिवशी जी व्यक्ती पूजा वगैरे सगळं करणार आहे तर त्या व्यक्तीने जेवण वगैरे करायचं नाही. पूजा होईपर्यंत त्या व्यक्तीने काहीच खायचं नाही. चहा, दूध, फळं खाल्ली तर चालतात, पण जे आपण जेवण म्हणतो ना शिजवलेलं ते त्यांनी खायचं नाही. पितरांचं पूजन झाल्यानंतर, पितरांना नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर, पितृस्वरूप ज्यांना आपण जेवायला बोलवलेलं आहे त्यांचं जेवण झाल्यानंतरच मग त्या व्यक्तीने जेवण करायचं आहे. आणि पितराचा जी महिला स्वयंपाक करणार आहे तिनं सुद्धा काही शिजवलेलं, कांद्याचं, लसणाचं काही खायचं नाही. तुम्हाला सुद्धा खायचं असेल ना तुम्ही फळं, चहा, कॉफी हे घेऊ शकता, पितरांचा स्वयंपाक करू शकता. आणि ही पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर ज्यांना जेवायला बोलवले आहे त्यांचं जेवण झाल्यानंतर मग तुम्ही जेवण करायचं आहे किंवा तुम्ही तो स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करायचं आहे. जर तुम्हाला पूजा वगैरे होईपर्यंत सहन होत नसेल, काही मेडिकल कंडिशन असेल, गोळ्या वगैरे सुरू असतील तर अशा वेळेला तुम्ही न शिजवलेलं अन्न म्हणजे कच्चं अन्न, जसं की मुरमुऱ्याला तिखट मीठ लावून, पोह्याला तिखट मीठ लावून तुम्ही खाऊ शकता. पण शक्यतो फळं वगैरे खाल्ली, ज्यूस वगैरे पिला तर अतिशय उत्तम आहे.